श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अनुभव आणलाय. तर बरेच जण मला सांगत असतात, कमेंट पण करत असतात किंवा व्हॉट्सअपलाही करत असतात, ताई अनुभव शेअर करत चला, अनुभव आम्हाला खूप छान वाटतात, अनुभवाने आम्हाला अजून म्हणजे सेवा करण्याचं प्रोत्साहन मिळेल असं त्यांची भावना असते, म्हणून अनुभव सांगत चला. तर खरोखर अनुभव खरेच छान असतात. स्वामी अशक्य गोष्ट शक्य करत असतात बघा. कारण की कसं असतं, आपल्याला कधी जर आम्ही अनुभव सांगितला ना तर जे स्वामी सेवा करतात त्यांना त्याचा म्हणजे विश्वास बसतो, म्हणजे एक सेवा करत नाही त्यांना विश्वास बसत नाही. तर ते काय म्हणतात, काही पण सांगता, असं काही शक्य आहे का, असं तसं, कारण की त्यांना स्वामीच माहीत नसतात. ज्यांना स्वामी माहिती त्यांना सर्व ते पटतं. आणि अक्षरशः असं होतं, अशक्य गोष्ट शक्य करतात स्वामी. म्हणजे जे गोष्ट कधी घडणार नाही, होणार नसते आणि हेच नाही, तशा गोष्टी सुद्धा स्वामी करत असतात. तर असंच एकदम एक अनुभव आहे दत्त जयंती सप्ताहातला. तर आपल्याला सर्वांना माहिती का, दत्त जयंती सप्ताह, स्वामी पुण्यतिथी सप्ताह, हे दोन सप्ताह असते आपल्या वर्षातले, दोन सप्ताह असतात स्वामी समर्थ केंद्रातला. तर ते दोन सप्ताह असतात आणि दोन्ही सप्ताहामध्ये अखंड नाम जप यज्ञ, त्यानंतर गुरुचरित्र पारायण, बाकी दुर्गा सप्तशती पाठ असतो, सब खूप सेवा असते. म्हणजे आमच्या केंद्रात नाही एवढी, म्हणजे आमच्या केंद्रात अखंड नाम जप नाहीये, बाकी सर्व सेवा होतात. परंतु दुसरीकडे अखंड नाम जप यज्ञ, रात्रंदिवस नामस्मरण चालू असतं आणि स्वामी चरित्र वाचन चालू असतं, वीणावादन चालू असतं. तर तेवढं फक्त आमच्या केंद्रात होत नाही, कारण की तिथं जरा थोडेसे मनुष्यबळ कमी पडतं. म्हणजे त्यांना रात्रीच्या सेवेसाठी पुरुष मंडळी लागतात आणि रात्रीच्या सेवेला पुरुष मंडळी कमी आमच्याकडे, त्यामुळे थोडेसे ते होत नाही आमची ती सेवा. पण बाकी आमच्याकडे सर्व सेवा होते. गुरुचरित्र पारायण होतं, सर्व प्रकारचे याग होता, नित्य स्वाहाकार होता, दुर्गा आपला स्वामी याग, सर्वात पहिले गणेश याग असतो, नंतर मनोबोध याग असतो, त्यानंतर स्वामी याग असतो, चंडी याग असतो, गीता याग असतो, त्यानंतर मल्हारी याग असतो, रुद्र याग असतो. असे आमच्याकडे 7-8 याग असतात आणि हे सगळे याग होतात रोज रोज एक एक दोन दोन, कधी एक असतात कधी दोन असतात, असे याग होतात. म्हणजे पहिल्या यागात सॉरी सप्ताहाच्या दुसऱ्या आणि शेवट सातव्या दिवशी, सहाव्या दिवशी, दुसऱ्या आणि सहाव्या दिवशी दोन दोन याग असतात, बाकी मग एक एक याग असतात. तर इतके याग असतात आणि याग पण होतात. सर्व अशी सेवा होते. त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ होतात, स्वामी चरित्र, मल्हारी सप्तशती, भागवत, नवनाथ असे एवढे सर्व आमचे हे पण पाठ होतात असतात. आणि बाकी त्रिकाल आरती वगैरे असं भरपूर सेवा असते, सेवा भरपूर असते सप्ताहामध्ये. म्हणजे म्हणून आम्हाला आहे ना, मला तर वेळ भेटत नाही. म्हणजे 7 दिवस आहे ना मी ऑर्डर सुद्धा घेत नाही आणि कोणाचा फोन सुद्धा रिसिव्ह करत नाही. पण बऱ्याच वेळा का होतं, आता सगळ्यांना असं वाटतं की ताई मला माझा फोन उचलत नाही. आता बऱ्याच जणांनी काय खूप फोन केले, खूप फोन केले, पण उचललाच गेला नाही. कारण की सप्त्यामध्ये कसं असतं, आम्ही पूर्णपणे बिझी असतो केंद्रामध्ये आणि जर मग हे कस्टमरचे फोनच उचलत राहिलं तर मग तिथे सेवेला सगळं व्यत्यय होईल, मग सेवाच होणार नाही. त्यामुळे मग सप्त्यात 7 दिवस मी कोणाचेच फोन उचलतच नाही, घेतच नाही, मोबाईलच सायलेंटवर ठेवते. आणि दुसरी गोष्ट ऑर्डर पण नाही घेत. आणि माझं म्हणजे स्टॉल, मी स्टॉलचे हे म्हणजे बंदच ठेवते स्टॉल 7 दिवस. कारण की कसं असतं की कस्टमरची मग ती गर्दी झाली की मग मला केंद्रात हे करायचं राहतं आणि बघायचं राहतं, मग माझं होत नाही. त्यामुळे फक्त घरी असले ना एखादा तास, माझा स्टॉल म्हणजे घरीच आहे, केंद्रात नाहीये. आहे केंद्राचा स्टॉल आहे पण घरीच आहे. माझं घर केंद्राच्या समोरच आहे, परंतु मग घरी असतं. म्हणून मग घरी असले की तेवढं एखाद तास असले मी घरी ना, तर तेवढं एखादा तास मी जे कस्टमर येईल तेवढं देणार किंवा तेवढ्या वेळात जेवढ्याचा फोन आला तर तेवढाच उचलणार. बाकी मी जर केंद्रात असेल तर फोन उचलला जात नाही. तर हे असतं. त्यामुळे कोणाकोणाचे बऱ्याच जणांचे फोन नाही उचलला गेला तर त्यांना खूप राग आला. एका व्यक्तीला तर खूप राग आला. मला डायरेक्ट बोलले की म्हणे ताई आम्ही काय वेड आहे का, आम्ही वेडे नाही असं काय बोलले ते, हा असंच काहीतरी बोलले म्हणे, आम्ही काय पागल आहे का वेड आहे का असं काहीतरी बोलले. किंवा म्हणे 2 दिवसापासून कॉल करतोय तुम्ही उचलत नाही, उचलत नाही, आम्ही वस्तू पाहिजे. तर मग त्यांना काही माहित नव्हतं, खरं त्यांची चुकी नाही, त्यांना माहित नव्हतं की केंद्र असतात, केंद्रामध्ये असं असं सेवा असतात. मग त्यांना सांगितलं मी समजून, म्हटलं अहो तुम्ही कॉल करताय पण मला कॉल उचलायला वेळ नसतो. आता आम्हाला काही माईकवर वाचणं असतं, माईकवर बोलणं असतं, मार्गदर्शन करणं असतं, सूचना देणं असतं, खूप काही कामं असतात आणि माईकवर असतात. म्हणजे मग आता यांचा जर फोन आला मग माईक खाली ठेवल, यांचा फोन घेणार, मग पुन्हा तर माईक घेणार, मग बाकीच्यांचं किती आहे ना, तर तसं काही करता येत नाही. त्याच्यामुळे मग मी ते करत म्हणजे मी मोबाईलवर सायलेंटवर ठेवते. आरती चालू असली कोणाचा फोन घेता येत नाही, तर त्यामुळे असं खूप जणांना थोडासा माझा राग आला होता सप्त्यामध्ये. पण मग त्यामुळे मला माफ करा, कारण की सप्ताह यानंतर पण मग जर आपल्याला आता जे काही आजची व्हिडिओ बघताय माझी, त्यानंतर आता आपल्याला माहिती आहे वर्षातनं 2 सप्ताह असतात. 2 सप्त्यामध्ये आपल्याला केंद्रात सेवा भरपूर असते. आम्हाला हे सगळं मॅनेज करायचे असतात सेवा. आणि म्हणजे सकाळचे लगेच पहिले षडोपचार असते स्वामींचे, म्हणजे 7:15 पासनंच केंद्रात, सकाळी 7:15 पासनं जो केंद्रात असतो तर डायरेक्ट दुपारी 1:30 वाजेपर्यंत, 1:30 1:45 2 पण होता कधी कधी, तोपर्यंत केंद्रात. 2 ते 3, 2 ते 3:30 पर्यंत घरी यायचं, जेवण वगैरे करायचं, 3:30ला पुन्हा जायचं की डायरेक्ट रात्री 8, 8:30, 9ला असंच यायचं. म्हणजे असं होतं, असं असतं. मग त्यामुळे काय होतं मग आम्हाला ते फोन वगैरे घेता येत नाही. आणि दुसरी गोष्ट मग ज्यांना माहीत नसतं तर त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी राग आला की ताई ह्या फोनच उचलत नाही. तर सप्ताह काळ त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, सप्ताह काळात 7 दिवस आहे ना की मला खूप कामं असतात, त्यामुळे फोन रिसीव्ह होत नाही आणि कुरिअर पण होतच नाही, पार्सल पण मी करू शकत नाही, कारण की मला वेळच नसतो पार्सल पॅकिंग करायला, तर मग मी नाही करू शकत. म्हणून जर तुम्हाला गुरुचरित्र हवं असेल, स्वामीचरित्र हवं असेल, जेही हवं असेल ना, तुम्ही सप्त्याच्या मला 8 दिवस अगोदरच सांगा. सप्त्याच्या 8 दिवस अगोदर मागवून घ्या. सप्त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी सुद्धा सप्त्याच्या 2 दिवस अगोदर आहे ना मी पूर्णपणे माझं स्टॉल बंदच ठेवते, कारण की मला 2 दिवस अगोदर पूर्ण तिथंच थांबावं लागतं. 2 दिवस अगोदर आम्हाला अगोदर जसं थोडं थोडं नियोजन चालतं, पण 2 दिवस अगोदर म्हटल्यावर पूर्ण वेळ द्यावा लागतो. लाईटचं असतं, काय काय असतं सप्त्यात, खूप काही कामं असतात. केंद्र धुण्याचं असतं, सगळं केंद्र आम्हाला सगळं म्हणजे केंद्र पूर्ण साफसफाई, पूर्ण केंद्र धुवायचं, पाणी, खूप काही काम असतात. तर तुम्हाला काय किती सांगणार, इतके कामं असतात की बस याला बोलव, त्याला मंडपवाला हे कर, याला फोन कर, मंडपवाल्याला कर, लाईटवाल्याला कर, याला कर, त्याला कर, आचारीला कर, पारायणासाठी नावं घ्या, त्यांना त्यांचे मॅनेज करा, असे खूप काही कामं असतात सप्त्यामध्ये. त्यामुळे मग सप्त्याच्या 2 दिवस अगोदरपासून माझं पार्सल कुरिअर करणं बंद असतं. त्यामुळे आपल्याला जर हे करायचं असलं ना, आपल्याला काही वस्तू पाहिजे असेल ना, आपण सप्त्याच्या मला 8 दिवस अगोदरच सांगत चला, म्हणजे कसं होईल तुम्हाला वस्तू वेळेवर पण भेटेल. आणि काय होतं त्याच्या अगोदर पण सगळ्यांना मला माहिती सर्वांना ते पारायणसाठी पाहिजे असतं, गुरुचरित्र असेल, स्वामीचरित्र असेल, सगळ्यांना ते सप्त्यामध्ये वाचायचं असतं. आणि त्यांना पण वाटतं की आपला पण तोपर्यंत यावा ग्रंथ, परंतु हे कसं असतं मग त्यावेळेला मग तो कुरिअरवाला पण कधी कधी काय होतं लवकर लगेच येऊन जातं कुरिअर, पार्सल लगेच येऊन जातं, कधी कधी वेळ पण लागतो. आपला कसं ऍड्रेस काय, बरेच जण मला शॉर्ट ऍड्रेस दिला की त्यांचं लवकर पार्सल येतच नाही, कारण की शॉर्ट ऍड्रेस दिला की त्याला सापडत, कुरिअर बॉयला सापडत नाही, मग तो तिथेच फिरत बसतो, नाही तर मग रिटर्न पाठवून देतो, असं पण होतं. मग आता याच्यानंतर आपण सर्वांनी एक काळजी घ्यायची, ऍड्रेस प्रॉपर पाठवला की आपल्याला पार्सल पण लवकर येतं. तर हे आहे. आणि त्यामुळेच मी सप्त्यामध्ये कोणाचाही फोन उचलू शकले नाही. कोणालाही राग आला असेल तर त्याबद्दल माफी मागते. पण यानंतरही तुम्ही लक्षात ठेवा, सप्त्यामध्ये मला शक्यतो कॉल करू नका, कारण की काय होतं तुमचे कॉल उचलले जात नाही, मग तुम्हाला जरा वाईट वाटतं. मलाही कळतं की तुम्हालाही त्यावेळी ग्रंथ हवे असतात म्हणून तुम्ही कॉल करता. असं कोणी पण रिकामा काही कोणाला त्रास देणार नाही किंवा कॉल करणार नाही, सगळे कामाचे आहे मला माहिती आहे. त्यावेळी मला नसतो ना वेळ, म्हणून मग तुमचा एक गैरसमज होतो, तो गैरसमज तुम्ही दूर करा आणि तुम्ही समजून घ्या की सप्त्यामध्ये कामं असतात, त्याच्यामुळे नाही होत कॉल रिसिव्ह किंवा पार्सल नाही करू शकत, तर त्यामुळे तुम्ही मला माफ करा. तर असो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सप्त्यामध्ये दत्त जयंती सप्त्यामध्ये इतका मोठा अनुभव आलेला आहे, स्वामींचा तर तो अनुभव शेअर करणार आहे. तर पुढची व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करू. आणि आपल्याला जो काही माझ्याविषयी राग आलेला आहे की माझं सप्त्यामध्ये मी कॉल उचलला नाही, खूप जणांनी मला कॉल केला, मी उचलला नाही, तर मला ग्रंथ हवे होते ताई, तरी मिळाले नाही, तुम्ही उचलला नसल्यामुळे भेटले नाही. तर तुम्ही सर्वांनी समजून घेतलं, ही व्हिडिओ बघून तुम्हाला सर्वांनी समजून घेतलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. श्री स्वामी समर्थ.